नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rupa's Art and Recipe. तर आज मी इथे मस्त चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी बघा मी हे दोन मक्याचे कणसं घेतलेली आहेत आणि त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि हे दाणे एका पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी घातलेले आहेत. दाणे बुडेल इतपतच पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धासा चमचा इथे हळद घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला गॅसवरती ठेवून एक 5 ते 6 मिनिट व्यवस्थित दाणे शिजवून घ्यायचे, चांगले उकडवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे 5-6 मिनटं झालेली आहेत. 5-6 मिनटानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे बघा. आणि बघा आपले दाणेही मस्त शिजलेले आहेत, उकडलेले आहेत, अगदी टम्म फुगलेले आहेत. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व दाणे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. पाणी सर्व त्यातलं काढून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी चाळणीत पण दाणे ओतून घेतलेले आहेत. आणि बघा हे सगळं पाणीसुद्धा मी असं काढून घेतलेलं आहे त्यामधनं. तर आपल्याला हे थोडेसे पाणी निचरू द्यायचं आहे, थोडेसे कोरडे करून घ्यायचे आहे आणि हे खालचं पाणी आपल्याला फेकायचं आहे. तर आता इथे मी थोडेसे दाणे कोरडे करून घेते. तर 1-2-4 मिनिटानंतर दाणे व्यवस्थित कोरडे होतात आणि 2-3 मिनिटानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व उकडलेले दाणे जे आहेत शिजलेले ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालायचे आहे 2 चमचे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर इथे 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे तांदळाचं पीठ इथे मी घालून घेतलेले आहे. त्यानंतर 1 चमचा तिखट घालायचं आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आता आपल्याला एका चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लोअर आहे ते आपलं सर्व मक्याच्या दाण्यांना लागलं पाहिजे. या पद्धतीने सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडेसे दाणे ओलसर असतानाच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे, म्हणजे ते पीठ जे आहे ना ते व्यवस्थित दाण्यांना चिकटून बसल. तर अशा पद्धतीने आता हे सर्व मिक्स करून इथे मी घेतीये. तर सर्व खालीवर करून घ्यायचे, खालचे वर, वरचे खाली, ते कारण त्यानंतर सर्व ते पीठ त्याला लागतं व्यवस्थित. तर या पद्धतीने बघा मी असं सर्व पीठ मक्याच्या दाण्यांना लावून घेतलेलं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे बरं का. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई ठेवल्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. तर इथे वाटीभर मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, हे जे मक्याचे दाणे आहे ना पीठ लावून ठेवलेले हे याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर बघा असे, तर जेवढे आपले तेलात मावतील ना तेवढे आपल्याला दाणे सोडून घ्यायचे.
आणि आपल्याला ते मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. एकसारखे हलवत एक 5 मिनटं असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्त व्यवस्थित ते जे वरून आपण कॉर्नफ्लोअर लावले त्याच्यामुळे ते मस्त असे होतात. आणि त्यानंतर तळून झाल्यानंतर त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपल्याला ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने असे. तर इथे मी सर्व काढून घेतले. त्यानंतर इथे दुसरी ही बॅच आपण तळून घेतोय. तर इथे थोडेसे जास्तच घालून घेते मी, म्हणजे ते लवकर होतील पटापटा. तर बघा अशा पद्धतीने आता आपण हे तळून घ्यायचे आहेत. तर हे मी असे 3 बॅचमध्ये व्यवस्थित तळून घेतलेले आहेत सर्व मक्याचे दाणे. आणि आपल्याला 5-5 मिनिट तरी ते तळू द्यायचे एक एक बॅच. तर बघा या पद्धतीने असे मस्त तळतात, अगदी टम्म फुगलेले आहेत. आणि त्याला वरतून जे पीठ आणि मीठ मिरचीचं लावलेलं आहे तर त्याच्याने ते असे मस्त टेस्टी होतात. तर व्यवस्थित असं सगळं हे आता आपलं तळून झालेलं आहे. तर मी ते थोडे थोडे करून 3 बॅचेसमध्ये तळून घेतलेले आहेत. तर बघा एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे थंड पण झालेले आहेत. तर आता असे व्यवस्थित ते पसरवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे बारीक चिरलेला एक मोठा कांदा मी घेतलेला आहे. तर कांदा भरपूर घालायचा, त्याने टेस्ट छान येते. एक टोमॅटो घेतलेला आहे एक बारीक चिरून आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. त्यानंतर यावरती आता आपल्याला मसाले घालायचे. तर बघा इथे मी थोडंसं पाव चमचा मिरपूड घातलेली आहे. त्यानंतर एक मॅगी मसाल्याचं एक पॉकेट घालायचं आहे बरं का आपल्याला इथे. तर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही चाट मसाला पण घालू शकता किंवा मॅगीचा मसाला घातला तरी चालेल. तर मॅगीचं एक पाऊच आहे ना ते छोटं, तर तेवढा मसाला मी इथे घालून घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी आमचूर पावडर घातली आहे. तर आमचूर पावडरने कसं थोडासा असा खट्टा मिठापणा येतो त्याला, त्याच्यासाठी थोडंसं आंबट मस्त होतं ते. तर त्यासाठी आमचूर पावडर घातली, चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर अर्धासा चमचा तिखट घातले. तर तिखट आपण अगोदर घातलेला आहे मक्याचे दाणे फ्राय करताना, तर थोडंसंच घालायचं आहे. अर्धासा चमचा इथे मी मसाला पण घालून घेतला आहे, म्हणजे छान टेस्ट येते. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आमचूर पावडर ऑप्शनल आहे बरं का, तर आमचूर पावडर नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे का जेणेकरून सर्व मसाला आपल्या सर्व मक्याच्या दाण्यांना आणि कांदा वगैरे सुद्धा मिक्स होईल. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर ना याच्यामध्ये मी अर्धासा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर बघा तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता, असेल तर घातली तर हरकत नाही. तर अशा पद्धतीने आता लिंबू पिळून घेतले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा इथे आपला हा कॉर्न चाट तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा मी एका बाउलमध्ये अशी सर्व केलेली आहे. थोडासा कांदा घालून गार्निश करत आहे. कांदा आणि कोथिंबीर घालून आपल्याला गार्निश करायचं आहे. तर बघा खूप सुंदर चाट असं झालेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.